इयत्ता पाचवी, विषय बालभारती, कवितेचे नाव आहे पुस्तके. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, पुस्तके युगायुगांच्या गोष्टी सांगतात. पुस्तके माणसांच्या, जगाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके वर्तमानाच्या व भूतकाळाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके जिंकल्याच्या, हरल्याच्या एक एक क्षणाच्या गोष्टी सांगतात. तसेच प्रेमाच्या व द्वेषाच्या गोष्टी सांगतात. विश्वाच्या ज्ञानाचे भांडार असलेली पुस्तके कधी परिकथेतील कल्पना तर कधी विज्ञानाचे वास्तव मंत्र सांगतात. प्रश्न आ, पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? उत्तर, पुस्तके आपल्याला पुराण काळापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगापर्यंत अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगत आहेत. विश्वातील माहितीचा खजिना पुस्तकात आहे. या सर्व गोष्टी लहान मुलांना समजाव्यात, मुलांनी पुस्तकात रममाण व्हावे यासाठी पुस्तके लहान मुलांजवळ राहू इच्छितात. पुढील प्रश्न ई, आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला का वाटते? याचे उत्तर आहे, पुस्तकात पाखरे किलबिलतात, अक्षरे सळसळतात, झरे गुणगुणतात. पुस्तकात जशा पऱ्यांच्या अजब कथा आहेत तसे रॉकेटचे तंत्र आणि विज्ञानाचा मंत्रही आहे. पुस्तकांची दुनिया निराळी आहे व त्यात ज्ञानाची उंच भरारी आहे. म्हणून आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवी म्हणतात. प्रश्न 2, पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. उदाहरणार्थ, पाखरं चिवचिवतात, आखरं सळसळतात, निर्झर गुणगुणतात.
प्रश्न क्रमांक 3, कवितेच्या ओळी पूर्ण करा. यातील प्रश्न अ, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. पुढील प्रश्न आ, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुढील प्रश्न ई, पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. त्यापुढील प्रश्न ई, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. पुढील प्रश्न आहे, पुस्तक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून 8 ते 10 वाक्ये लिहा. उत्तर, मुलांनो, मी पुस्तक बोलत आहे. मी तुमच्याजवळ राहू इच्छितो. मला तुम्हाला काही सांगायचे आहे. माझ्याकडे माहितीचा व ज्ञानाचा खजिना आहे, तो तुम्ही मनसोक्त लुटा. साऱ्या जगाच्या गोष्टी माझ्याकडे आहेत. तुम्हाला निसर्ग जाणून घ्यायचा आहे, मला वाचा. तुम्हाला माणसांच्या भावना जाणून घ्यायच्या आहेत, मला वाचा. माझ्याकडे भूतकाळातील व वर्तमान काळातील गोष्टी आहेत, त्यात रमा. तुम्हाला भविष्यातील संदेश वाचायचे आहेत, माझ्याकडे या. मी तुमचा जीवाभावाचा मित्र आहे. मी तुमचा आयुष्यभराचा सोबती आहे. धन्यवाद.